नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या भाग एकमध्ये आपण बघणार आहोत की ते निरूपा आता सत्याला म्हणत असते, सांग सांग या मावशीला तुझं नाव सांग बरं, तुझं नवीन नाव बदललं आहे ना आपण. आता मात्र सत्याला मीराला खूपच वाईट वाटतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नालायक सुधाकर गायकवाड. आता मात्र निरूपा व तिची मैत्रीण दोघेही हसू लागतात. तेव्हा निरूपा म्हणते, जा ती आंब्याची पाटी ठेवू नये आणि पाटी लाव तुझ्या नावाची दारात, असे म्हणून खूप हसत असतात. आता मात्र सत्यजित इकडे आतमध्ये येतो आणि आता त्याला खूपच राग आलेला असतो. रागाच्या भरात तिथेच तो विचार करत असतो. त्याच वेळेस आता मीरा रूममध्ये येते. मीरालाही समजतं की सत्याला खरंच खूप वाईट वाटलेलं आहे. त्याच वेळेस इकडे मधू व तिची आई मीराला फोन करतात. तेव्हा मधू बोलते, अगं ताई काय करायलीस? तेव्हा मीरा बोलते, काही नाही गं, हे काय आवरतच होते. तेव्हा मधू म्हणते, ए ताई आम्ही ना तुम्हाला पाच परतवणीसाठी बोलावणार आहोत बरं का, म्हणून फोन केला आहे आणि तसं सर पद्धतीने आई उद्या आमंत्रण द्यायला पण येणार आहे, म्हणून तू सांगून ठेवा तुझ्या घरच्यांना. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो हो मी सांगते सगळ्यांना आणि मग कळवते तुम्हाला. तेव्हा लगेच मधू म्हणते, ए ताई तू दोन चार दिवस आली ना की मग ना आपण तुझं नाव बदलूया, लग्नात तुझं नावही बदललं नाही. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, काय नाव बदलायचं? नाही नाही हा मधू, नाव वगैरे बदलायचं नाही, कारण आपलं जे खरं नाव असतं ना ते आपण जपायचं असतं. आता मात्र सत्याच्या डोक्यात प्रकाश पडेल असे मीरा बोलू लागते. लगेच मीरा म्हणते, कसं आहे ना, आपल्या नावापुढे आपल्या वडिलांचंही नाव लागलं जातं. आपल्या वडिलांच्या नावाला किती महत्त्व असतं माहिती आहे ना, आणि आपल्या खराब नावामुळे जर त्या नावाचं नुकसान होत असेल किंवा ते नाव घेतल्यानंतर आपल्या वडिलांना वाईट वाटत असेल, असं माणसाने करूच नाही, हो की नाही? त्यामुळे कधीही नाव बदलायचं नाही हां मधू, नाव बदलणारे जगात खूप असतात. तेव्हा लगेच मधू म्हणते, अगं ताई मी आपलं असंच सहज म्हणाली, तू काय बोलते मला तर काही समजतच नाही. तेव्हा मीरा म्हणते, अगं मधू तुला एक गंमत सांगते, तुला माहिती आहे का आपण आपल्या वडिलांचं नाव लावतो ना, तसंच आता ना इथून पुढे आपलं जर नवीन नाव ठेवलं ना एखादं, तर लोकं ना डायरेक्ट आपल्या आईचं पण लाव लावू शकतात आपल्या नावासमोर. खरंच खूप भारी वाटतं गं. आता मात्र सत्या लगेच हसू लागतो आणि म्हणतो, अरे वा आपल्या आईचं नाव, मग तर खूपच छान, असे म्हणून आता सत्य आनंदातच बाहेर जातो. तेव्हा मधू बोलते, ताई काय बोलायलीस तू, मला समजतच नाही आहे गं. तेव्हा लगेच आता मीरा बोलते, ज्याला समजायचं होतं त्याला समजलं आहे, चल ठेवते मी फोन, असे म्हणून आता मीराही फोन ठेवते. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे दूधवाला आलेला असतो. तेव्हा निरूपा आता पातेलं घेऊन दूध आणण्यासाठी जाते.
आता लगेच निरूपा दूध हातात घेताच तो दूधवाला खूप निरूपाकडे बघून हसत असतो. तेव्हा निरूपा बोलते, ए सकाळी सकाळी हसायला काय झालंय, माझ्या तोंडावर काही लिहिलंय का? तेव्हा तो दूधवाला बोलतो, नाही नाही. हसतच आता तिथून तो बाहेर जातो. तर इकडे आता निरूपा दूध ठेवत असते, त्याच वेळेस पुन्हा बेल वाजते. तेव्हा आता निरूपा बघण्यासाठी येते तर आता पेपरवाला आलेला असतो. आता पेपरवाला मात्र जोरजोरात हसत असतो. तेव्हा निरूपा म्हणते, हसायला काय झालंय, सगळेच का हसताय, डोक्यावर पडले की काय सकाळी सकाळी? तेव्हा लगेच तो पेपरवाला बोलतो, निरूपा नालायक निरूपा गायकवाड, आणि खूप हसू लागतो. तेव्हा निरूपा बोलते, ए काय बोललायस तू, तुला काही लाज वाटते का असं बोलायला? तेव्हा लगेच तो पेपरवाला बोलतो, अहो मॅडम तुम्हीच तर पाटी लावली ना तुमच्या घरासमोर. आता मात्र निरूपाला तर आपल्या दारासमोरची पाटी बघून धक्काच बसतो. तेव्हा आता लगेच ती त्या पेपरवाल्याला काढून देते आणि जोरजोरात सत्यजितला म्हणजे नालायका ए नालायका असे जोरजोरात आवाज देऊ लागते. आता सर्वजण धावत आलेले असतात, रवी, सुधाकर भाऊ, मीरा. आता मात्र रवी आणि सुधाकर भाऊ खूपच हसू लागतात, कारण आता सत्याने त्याच्या नावापुढे निरूपाचं नाव लावल्याने निरूपाच्या नावाची किती चव गेलेली असते हे त्यांना बघून खूपच आनंद होतो. त्याच वेळेस सत्यजित येतो आणि म्हणतो, मग निरूपा कसं वाटलं माझं नाव? हे बघ, मी ना आधीच्या नावापुढं माझ्या बापाचं नाव लावलेलं होतं. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, तुझी हिंमत कशी झाली माझं नाव असं लावण्याची, तुला ना सोडणार नाही आहे मी. तेव्हा सत्यजित बोलतो, अगं निरूपा असं काय करते, तू माझं एवढं प्रेमाने नाव ठेवलं ना. हे बघ, माझ्या पहिल्या नावासमोर माझ्या बापाचं नाव होतं सत्यजित सुधाकर गायकवाड, आणि तू माझं नवीन नाव बदललं एवढं प्रेमाने, त्यामुळे बापाच्या नावाचं इज्जत नाही राखू शकत गं मी. हे बघ तुला सांगतो, आपली सांगली लय चांगली, फक्त आपल्या नावापुढे आईचं नाव लावता आलं पाहिजे. त्यामुळे पहिल्या नावापुढे बापाचं नाव आणि या मधल्या नावापुढे आईचं नाव लावायचं असं मी ठरवलं आहे. म्हणून नालायक निरूपा गायकवाड. छान वाटतंय ना निरूपा, किती भारी वाटतंय, म्हण बरं तू पण एकदा. तेव्हा आता निरूपा म्हणते, गप्प व्हायचं, तुझी एवढी हिंमत, हे घर माझं आहे सांगून ठेवते. तेव्हा सत्यजित बोलतो, अगं घर तुझंच आहे, तूच काय बोलली, तू पैज हरलाय, तुझ्या नावाची पाटी लावून ये जा, म्हणून मी लावली, हो की नाही बाप, माझं काय चुकलं? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, नाही नाही नाही, अगदी बरोबर केलं आहे तू. त्याच वेळेस एक साहेब येतात. तेव्हा लगेच ते बोलतात, सत्यजित गायकवाड तुमचं काम करायचं आहे नाही, चला मग. तेव्हा सत्या बोलतो, हो हो मीरा जा बरं पाणी घेऊन ये त्यांच्यासाठी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, थांब मीरा, आणि कोण साहेब आहेत हे, आणि माझ्या घरात कसे चालले मला न सांगता न विचारता? तेव्हा लगेच आता ते साहेब आता निरूपाला सांगू लागतात, अहो तुमच्या मुलाला सत्यजितला नाव बदलायचं आहे ना, म्हणून ते पेपर करण्यासाठी मी आलो आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, काय नाव बदलायचं आहे? तेव्हा सत्यजित बोलतो, हो. अरे बाप, कसं आहे ना, आधीच्या नावापुढं तुझं नाव होतं, पण आता ना मला निरूपाचं नाव लावायचं आहे. तिने माझं नवीन नाव ठेवलं आहे ना, नालायक निरूपा गायकवाड, असं करा साहेब. आता मात्र त्या साहेबांनाही धक्काच बसतो. तेव्हा ते म्हणू लागतात, काय असं कसं नाव ठेवलं आहे तुम्ही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाव बदलण्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा, आता तू एवढं प्रेमाने ठेवलंयस ना त्याचं नाव, तर घ्या बदलून काय असेल ते कागदपत्र करून, उगाच साहेबांना कशाला खोळंबून ठेवताय. तेव्हा निरूपा म्हणते, ओ साहेब तुम्ही जाऊ शकता प्लीज, इथे आम्हाला कुणालाही नाव बदलायचं नाही आहे. असे म्हणून निरूपा आता त्यांना बाहेर काढून देते. आता मात्र निरूपा रागातच आतमध्ये निघून जाते. सत्यजित व सर्वजण खूपच हसू लागतात. तर इथे हसतच रूममध्ये सत्या आलेला असतो. आता मात्र सत्या म्हणतो, वा काय डोकं चालवलं, डोकं चालवावं तर असं. तर मीरा येते आणि सत्याला असं खुश बघून तिलाही बरं वाटतं. तेव्हा लगेच मीरा म्हणते, म्हणजे सगळी आयडिया मी दिली आणि स्वतःच्याच डोक्याचा जास्त वावा करतायत हो की नाही? तेव्हा सत्या बोलतो, ए धुमके तू इकडे, तुला सांगतो, अख्ख्या सांगलीत ना आपल्याला सत्यादादा बोलतात. हं? काय सत्यादादा, मग आपलं डोसकंच आहे असं. आपल्याला डॉक्टर म्हणतात डॉक्टर, कारण कोणी जर आपल्या नाद्याला लागलं तर त्याचं डायरेक्ट ऑपरेशनच झालं समजायचं. आत्ता बघितलंस ना कसं निरूपाला कोमात पाठवलं ते, मग म्हणून तर डॉक्टर नाव पाडलं आहे आपल्याला. तेव्हा मीरा बोलते, डॉक्टर म्हणता ना स्वतःला, मग पेशंटला कोणी कोमात पाठवतं का? डॉक्टर उलट पेशंटला नीट करतात नीट. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ते काय बी म्हण धुमके तू, पण तुझ्यामुळे ही आयडिया मला सुचली हा, खरंच खरंच खरंच. तू मगाशी बोलली आणि लगेच माझ्या डोसक्यात ट्यूब पेटली, बरं झालं तू ती बोलली हा. तेव्हा लगेच मीरा बोलते, thank you. तर आता मीरा तिथेच कॉटवरती चादरीच्या घड्या वगैरे घालत असते. तेव्हा लगेच आता सत्याला एवढं खुश बघून मीरा विचारू लागते, तुम्हाला एक विचारू का? तेव्हा सत्या बोलतो, विचार की. तेव्हा मीरा म्हणते, अहो तुमची आई तुमच्या लहानपणापासूनच अशा वागतात का? का अशा वागतात त्या? काय झालं होतं लहानपणी? आता मात्र पहिल्या भूतकाळाचं विचारतात सत्या मात्र खूपच भडकतो. आता मात्र लगेच मीराच्या हातातील चादर सत्या जोरात खाली फेकतो आणि म्हणतो, जास्त शहाणपणा करायला लागलीस का? तुला काय करायचं आहे माझ्या मागच्या आयुष्याचं, आणि तू कोण विचारणारी? हे बघ, सत्याला काय बी विचारायचं नाही सांगून ठेवतो. आता मात्र सत्या रागानेच मीराशी खूप जोरजोरात बोलतो आणि तिथून निघून जातो. आता मात्र मीरा म्हणते, काय झालं या माणसाला, आत्ता तर चांगला होता, कधी डोकं सटकल ना काही सांगताच येत नाही. त्याच वेळेस आता सत्याने कॉटवरची गादी वगैरे सगळं काही फेकून दिलेलं असतं. आता मीरा बघते तर गादीच्या कडेला पलंगावर दारूची बॉटल असते आणि गादीच्या खोलीमध्येही एक बॉटल असते. तेव्हा मीरा बोलते, अरे बापरे, एवढ्याशा टिचकुल्या खोलीमध्ये किती बॉटल लपवल्यात. आता मीरा ड्रावर उघडून बघते, त्यातही बॉटल असते. कपाट उघडून बघते, त्यातही बॉटल असते. आता मीरा सगळ्या बॉटल गोळा करते.
तेव्हा मीरा म्हणते, आता बघाच मी काय करते, असे म्हणून किचनमध्ये घेऊन जाते आणि सगळी दारू बेसिंगमध्ये ओतून देते आणि आता कोरा चहा उकळून त्या बॉटलमध्ये भरत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणतात, अगं मीरा काय करतेस तू, या बॉटलमध्ये का भरते ते? त्या लगेच मीरा म्हणते, अहो यांनी घरात खूप बॉटल लपवल्या होत्या आणि आता म्हणून मी त्यात ना ओतून चहा भरते, मग बघा कोणतीही चव का लागाना, दारूची तर बॉटल आहे ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, पण तुझा नवरा खूप डेंजर आहे हा, त्याला राग यायचा. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही त्यांना कळणारच नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बाहेर येतात आणि म्हणतात, वा खरंच खूप चांगलं चाललंय, पोरगी लय गुणाची, सत्याला अगदी व्यवस्थित सांभाळून घेते. तर त्याच वेळेस आता मीराची आई इथे बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अहो मीराची आई या ना, आज कसं काय येणं केलं या. तेव्हा आता लगेच निरूपा येते आणि म्हणते, या या या. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हे घ्या तुमच्यासाठी फळं आणलीत. तेव्हा निरूपा म्हणते, काय ही रस्त्यावरची फळं, सफरचंद, अहो चांगलं तरी आणायचं, आमच्या घराला शोभेल असं. तेव्हा मीरा येते आणि म्हणते, आई धर पाणी घे. तेव्हा आता मीराची आई लगेच तिला मिठी मारते. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं आई कशाला एवढ्या लांब येण्याची तस्ती घेतली, मी फोनवर सांगितलं असतं ना सगळ्यांना, तू म्हटली होती ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हो मीरा अगदी बरोबर बोलती, कशाला यायचं एवढ्या लांब. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा जरा गप्प बैस, अगं पहिल्यांदा आलाय ते आपल्या लेकीकडे. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, आल्यात ना मग चांगली मिठाई वगैरे घेऊन यायची ना साजूक तुपातली, काय आणलं हे? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं त्यांनी त्यांच्या लेकीसाठी आणलंय, काही आणलं ना ते गोड मानून घेऊया. तेव्हा निरूपा म्हणते, ठीक आहे, लग्नात तर काही केलं नाही पण आता पाच परतवणीला नेताय ना मग चांगला मानपान करा. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं त्या पद्धतीने करतील ते, तू नको काळजी करू. तेव्हा मीरा बोलते, आई बैस, मी तुझ्यासाठी ना आलं आणि वेलची घालून मस्त चहा करते, असे म्हणून मीरा आतमध्ये जाते. तेव्हा निरूपा म्हणते, वा खूपच थाट आहे तुमचा, आलं आणि वेलची घालून चहा, अरे बापरे. नाहीतर मीरा असं कर, यांना चहा नको देऊ, जेवूच घाल डायरेक्ट. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा अति होतोय तुझा, कोणी ऐकून घेतंय म्हणून एवढं नसतं बोलायचं. तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बसा तुम्ही, काय बोलायचं नाही, लग्नात काही खर्च केला का यांनी, सगळं आपण केलं आणि आता नको का खर्च वगैरे काही करायला. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, हे बघ त्यांच्या पद्धतीने ते करतात आणि त्या पाठीमागच्या भावना महत्त्वाच्या असतात. तेव्हा निरूपा बोलते, भावना काही मिरवायच्या असतात का? हां. तेव्हा आता लगेच निरूपा मीराच्या आईकडे बघू लागते आणि ते बघितलं, लावली ना भांडणं आमच्यामध्ये, आलात आणि लगेच भांडणं लावायला मोकळ्या. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ बोलतात, निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा मीराच्या आईला म्हणू लागते, अजून काय भांडण बघत बसलाय, जा की आता, सांगितलं ना आमंत्रण येत जा तुम्ही. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अहो चहा. तेव्हा मीराची आई म्हणते, नको मला चहा, असे म्हणून तिथून निघून जाते. तर आता इथे मीरा चहा घेऊन आली असते तेव्हा सुधाकर भाऊही रागातच तिथून निघून जातात. तेव्हा मीरा बोलते, आई कुठे गेली? तेव्हा निरूपा बोलते, त्यांना ना खूप महत्त्वाचं काम आठवलं त्यामुळे पटकन गेल्या, दे इकडे मी पिते तो चहा, असे म्हणून निरूपा चहा पिऊ लागते. आता मात्र निरूपा एक घोट पिताच, अरे बापरे खूपच छान चहा बनवला आहे आईसाठी, वा वा वा. तर इकडे आता सत्या रागातच रूममध्ये आलेला असतो. तर मित्रांनो, राहिलेला भाग भाग दोनमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.